जो मनुष्य कर्मे करत असताना त्याच्या मनाला बाह्य वस्तूंमध्ये गुंतवून न ठेवता ईश्वरचिंतन करत असतो, तोच खरा. नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत श्रीमद भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचे महात्म्य. श्री भगवान म्हणतात, मी आता तुम्हाला गीतेच्या सहाव्या अध्यायाचे महात्म्य सांगतो. गोदावरी नदीच्या काठावर प्रतिष्ठानपूर नावाचे एक नगर होते, जिथे मी पिंपलेश नावाने प्रसिद्ध होतो. त्या नगरात जानश्रुती नावाचा एक राजा राहत होता, जो लोकांचा अत्यंत प्रिय होता. त्याचा प्रताप मार्तंड मंडलाच्या तेजाप्रमाणे भासत होता. त्याच्या यज्ञातून निर्माण होणाऱ्या धुरामुळे नंदनवनचे कल्पवृक्ष काळे पडले होते. तसेच त्याच्या यज्ञातील निरनिराळ्या प्रसादांमुळे आसक्त होऊन देवता कधीही प्रतिष्ठानपूर सोडून बाहेर जात नव्हते. त्यामुळे त्याच्या राज्यामध्ये योग्य प्रमाणात पाऊस पडायचा आणि धनधान्यांनी त्याची भूमी समृद्ध व्हायची. त्याची प्रजा त्याच्या दानपुण्य, न्यायप्रियता यामुळे खूप आनंदित होती. एकदा राजाचे दान, तपश्चर्या आणि प्रजेच्या आज्ञापालनाने संतुष्ट होऊन स्वर्गीय देवता त्याला वरदान देण्यासाठी तेजस्वी हंसाचे रूप धारण करून आकाशमार्गाने त्याच्याकडे येण्यास निघाले. अतिशय घाईघाईने उडत असताना त्यातील भद्राश्व वगैरे दोन हंस समोर निघून गेले. तेव्हा मागील हंसाने त्यांना पुढे पुण्यमूर्ती जानश्रुतीचा तेजपुंज स्पष्टपणे चमकत असल्याचे दाखवले, कारण त्या तेजपुंजाने भस्म होण्याची त्याला भीती वाटत होती. तेव्हा त्यावर पुढे गेलेला एक हंस म्हणाला, राजा जानश्रुतीचा तेज ब्रह्मादी महात्मा रैक्व त्यांच्यापेक्षा अधिक प्रखर आहे का? राजहंसाचे हे शब्द ऐकून जानश्रुती राजा आपल्या उंच महालाच्या छतावरून खाली आला आणि आपल्या आसनावर आरामात बसला. आणि थोड्या वेळात त्याने आपल्या सारथीला बोलवून महात्मा रैक्वला इथे शोधून आणण्याचे सांगितले. त्या सारथीचे नाव मह होते. तो आज्ञा मिळाल्याप्रमाणे सर्वप्रथम काशीपुरी, त्यानंतर गया आणि अशाच निरनिराळ्या पवित्र स्थानांपासून प्रवास करून सारथी पापांचा नाश करणाऱ्या मथुरापुरीला गेला. हे भगवान श्रीकृष्णाचे मूळ स्थान आहे. ही संपूर्ण नगरी पाहिल्यावर मथुरेच्या पश्चिम आणि उत्तर दिशेकडे त्याला खूप दूर गेल्यावर काशी नगर दिसले. त्याने या नगरामध्ये गगनचुंबी इमारती बघितल्या. या नगरीमध्ये ब्राह्मणांचे शास्त्रीय आलाप ऐकून मूक मनुष्य देखील सुंदर वाणी बोलू शकत होता असे त्याने पाहिले. येथील निरंतर होत असलेल्या यज्ञामुळे निर्माण होणाऱ्या धुरामुळे आकाशमंडल मेघांनी भरल्यानंतरही काळीमा तयार होत नव्हती. येथे शिक्षकांकडे येऊन छात्र जन्मकालीन अभ्यासाने संपूर्ण कला स्वतःच शिकत होते. तसेच माणिकेश्वर नावाचे प्रसिद्ध भगवान चंद्रशेखर लोकांना वरदान देण्यासाठी येथे नित्य निवास करत होते. काश्मीरचा राजा माणिकेश याने दिग्विजयांमध्ये सर्व राजांवर विजय मिळविला होता आणि भगवान शिवाची पूजाही केली होती. तेव्हापासून त्याचे नाव माणिकेश्वर झाले होते.
त्याच मंदिराच्या बाहेर महात्मा रैक्व एका छोट्या गाडीमध्ये झाडाच्या सावलीखाली आराम करत होते. तेव्हा महात्मा रैक्वला सारथीने बघितले आणि आपल्या राजाने सांगितलेल्या त्यांच्या शुभचिन्हांवरून त्यांना ओळखले. तेव्हा सारथी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन म्हणाला, महात्मा, तुम्ही कुठे राहता? तुमचे पूर्ण नाव काय आहे? तुम्ही नेहमीच फिरायला मोकळे असता, तर मग इथे का राहता? यावेळी तुम्ही काय करायचे ठरविले आहे? सारथीचे हे बोलणे ऐकून महात्मा रैक्वने मोठ्या आनंदात काहीतरी विचार केला आणि म्हणाले, मी पूर्ण झालो आहे. मला कशाचीही गरज नाही. तरीही आपल्या वृत्तीनुसार कोणीही माझी काळजी घेऊ शकतो. रैक्वच्या हार्दिक शुभेच्छांचा आदरपूर्वक स्वीकार करून सारथी राजाच्या दिशेने निघाला. तिथे पोहोचल्यावर त्याने राजाला नमस्कार केला आणि हात जोडून संपूर्ण हकीकत सांगितली. सारथीचे बोलणे ऐकून राजाचे डोळे आश्चर्याने विस्फारले. महात्मा रैक्वचा आदर करण्याची भावना त्याच्या मनात जागृत झाली. सोबत विविध प्रकारच्या भेटवस्तू घेतल्या आणि दोन खेचरांनी ओढलेल्या गाडीने त्यांनी प्रवास सुरू केला. रैक्व राहत असलेल्या ठिकाणी पोहोचल्यावर राजाने सर्व वस्तू त्याच्यासमोर मांडल्या आणि जमिनीवर लोटांगण घातले. राजा जानश्रुतीला आपल्या पाया पडताना बघून महात्मा रैक्व प्रचंड क्रोधित झाले. ते म्हणाले, तू दुष्ट राजा आहेस. तुला माझी गोष्ट माहीत नाही का? तू ही आणलेली गाडी आणि भेटवस्तू येथून परत घेऊन जा. असा रैक्वचा आदेश ऐकून राजाच्या मनात भीती निर्माण झाली. तेव्हा श्रापाच्या भीतीने राजाने महात्मा रैक्वचे दोन्ही पाय धरले आणि भक्तिभावाने म्हणाले, ब्राह्मण, माझ्यावर कृपया प्रसन्न व्हा आणि तुमच्यामध्ये हे अद्भुत महात्म्य कसे आले हे कृपया मला सांगा. तेव्हा महात्मा रैक्व म्हणाले, राजन, मी दररोज गीतेच्या सहाव्या अध्यायाचा जप करतो. यामुळे माझे तेजस्वी चिन्ह देवांनाही वेदनादायक आहे. महात्मा रैक्वने हे सांगितल्यावर अत्यंत ज्ञानी राजा जनश्रुतीने महात्मा रैक्वसोबत गीतेच्या सहाव्या अध्यायाचा अभ्यास केला. यामुळे राजाला मोक्ष मिळाला. दरम्यान महात्मा रैक्व देखील मोक्ष देणाऱ्या गीतेच्या सहाव्या अध्यायाचा जप करत भगवान माणिकेश्वरजवळ आनंदाने राहत होते. हंसाच्या रूपात भेट द्यायला आलेले देवही आश्चर्यचकित झाले आणि स्वतःहून निघून गेले. जो मनुष्य नेहमी या अध्यायाचा जप करतो त्यालाही भगवान विष्णूचे स्वरूप प्राप्त होते, यात काही शंका नाही. गीतेचा सहावा अध्याय ध्यानयोग किंवा योगसाधना योग आहे, ज्यामध्ये श्रीकृष्ण ध्यान आणि साधना यांच्या महत्त्वाचे तत्त्वज्ञान समजावून सांगतात. हा अध्याय मनाची नियंत्रण क्षमता, ध्यानाच्या प्रक्रियेतील शांती आणि आत्मनिष्ठ साधनेचा मार्ग यावर आधारित आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला ध्यानाच्या माध्यमातून आत्मज्ञान प्राप्तीच्या मार्गाचे आणि यथार्थ योगीच्या गुणांचे वर्णन करतात.
या अध्यायाच्या श्लोक एक ते अकरामध्ये श्रीकृष्ण सांगतात की, एक योग्य कर्मयोगी किंवा संन्यासी तो असा असावा जो कर्म करत असताना आत्मा आणि ईश्वराच्या एकत्वाचा अनुभव घेतो. जो मनुष्य कर्मे करत असताना त्याच्या मनाला बाह्य वस्तूंमध्ये गुंतवून न ठेवता ईश्वरचिंतन करत असतो, तोच खरा योगी आहे. मनाच्या भटकंतीला थांबवून स्थिर आसनावर ध्यान करणे आवश्यक आहे. मनाची स्थिरता प्राप्त करण्यासाठी साधकाला नियमितपणे ध्यानसाधना करावी लागते. श्लोक बारा ते अठरामध्ये श्रीकृष्ण स्पष्ट करतात की, मन अत्यंत चंचल आणि विकारयुक्त असते, पण ध्यानाच्या साधनेद्वारे त्याला नियंत्रित करता येते. जो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर ठामपणे निष्ठावान राहतो, त्याला मनाची स्थिरता आणि शांती मिळते. साधकाच्या शरीराच्या स्थिती आणि मनाच्या स्थिरतेच्या साधनेसाठी शारीरिक आणि मानसिक साधना आवश्यक आहे. श्लोक एकोणीस ते तीस यामध्ये श्रीकृष्ण सांगतात की, प्रत्येक पदार्थाची ध्यानशीलता आवश्यक आहे. साधकाच्या मनाला एकाग्र करण्यासाठी त्याला नियमित शरीराची योग्य स्थिती ठेवण्याची आवश्यकता आहे. आत्मविषयक दृष्टिकोनावर आधारित ध्यान साधना केली पाहिजे, ज्याने मनुष्य ईश्वराच्या सर्वव्यापकतेचा अनुभव घेतो. श्लोक एकतीस ते सत्तेचाळीसमध्ये सांगितले आहे की, योगीला समत्व, शांतता आणि एका हर्षित स्थितीमध्ये जीवन जगावे लागते. श्रीकृष्ण सांगतात की, जो आत्मविश्वासाने कर्म करत असतो आणि जो इंद्रियांचे नियंत्रण साधतो, तोच योगी असतो. योग्य साधक त्याच्या जीवनात समत्व भाव ठेवतो, ईश्वराच्या परिपूर्णतेवर विश्वास ठेवतो आणि इतरांसाठी सहाय्यक असतो. मनाच्या चंचलतेवर नियंत्रण ठेवणे आणि नियमितपणे साधना करणे हे ध्यानयोगाचे मुख्य तत्त्व आहे. योगी तोच आहे जो आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर मन, शरीर आणि आत्म्याचे संतुलन साधतो. प्रत्येक साधकाला एकाग्रतेने आणि शांतीपूर्वक ध्यान साधना करावी लागते. जो साधक आत्मज्ञान आणि आत्मविश्वासाबरोबर ध्यान साधतो, त्याला जीवनातील शांती, समत्व आणि आत्मसाक्षात्काराचा अनुभव होतो. ध्यानयोग अध्याय ध्यानाच्या शुद्ध तत्त्वज्ञानावर आधारित आहे. साधकाने मनाचेनियंत्रण साधून नियमितपणे ध्यानसाधना करत जाऊन आत्मसाक्षात्काराच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे. ईश्वराच्या ध्यानात पूर्णपणे एकरूप होणे आणि शांती प्राप्त करणे हाच या अध्यायाचा मुख्य संदेश आहे. तर आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.